नमस्कार, मी swapnil patil आणि आपण गेल्या काही महिन्यांपासून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कादंबरी वाचन सातत्यानं करत आहोत आणि एक आपला चांगला प्रतिसाद या आपल्या कादंबरी वाचनाला मिळत आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपल्याला सगळ्यांनाच ज्ञानग्रहणाची निश्चित स्वरूपात आवड आहे. आपण वाचन करावं असं प्रत्येकालाच वाटतं, परंतु दुर्दैवानं आपल्या सगळ्या कामाच्या व्यापामधून, आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून वाचनाला आपल्याला तितकासा वेळ देता येत नाही, हे वास्तव आहे. आणि म्हणूनच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कादंबरी वाचन सुरू केलेलं आहे आणि त्या माध्यमातून अनेक वाचक श्रवणाच्या माध्यमातून का होईना परंतु कादंबरी वाचतायत. ते श्रवण जरी करत असले तरी पण ते वाचतायत असंच मी गृहीत धरतो. या चॅनलच्या माध्यमातून आपण आतापर्यंत वेगवेगळ्या कादंबऱ्यांचं तसेच स्थानिक लेखकांच्या वेगवेगळ्या भाषेच्या या ठिकाणी कादंबऱ्यांचं, त्यांच्या कथालेखनाचं वाचन केलं. आज आपण एका वेगळ्या कादंबरी वाचनाला सुरुवात करणार आहोत आणि मला खात्री आहे आपल्याला सगळ्यांना ही नवी कादंबरी जी आपण वाचनासाठी घेतलेली आहे ती निश्चित स्वरूपात आवडेल. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीवर राम आणि कृष्ण हे दोन्ही व्यक्तिमत्व राज्य करतात. आपल्या हृदयावर त्यांचंच अधिराज्य आहे असं म्हणायला हरकत नाही. रामायण हे या संस्कृतीतील एक महाकाव्य आहे. खरं म्हणजे या महाकाव्यातील सगळीच पात्र आतापर्यंत आपण सगळ्यांनी त्यांचा अभ्यास केला, वेगवेगळ्या कीर्तनांच्या प्रवचनांच्या माध्यमातून त्यांचं श्रवण केलं. रामानं तर तुमच्या आमच्या हृदयावर राज्य केलंय. आम्हाला राम माहिती आहे, आम्हाला सीता माहिती आहे, आम्ही राम वाचला, सीता वाचली, लक्ष्मणही वाचला, अगदी हनुमान वाचला, अगदी रावण सुद्धा वाचला. म्हणजे रावणावरही कादंबऱ्या आल्या. परंतु याच रामायणामधील एक असं पात्र जे आजपर्यंत दुर्लक्षित राहिलं, म्हणजे त्या पात्राचा विचारच केला गेला नाही. म्हणजे वाल्मिकी रामायणामध्ये जी मूळ संहिता आहे त्या मूळ संहितेमध्ये तिचा, त्या पात्राचा अतिशय त्रोटक असा उल्लेखही आला. त्या पलीकडे त्या पात्राविषयी बोललं गेलं नाही. अर्थात ते पात्र मूळ कथेतील पात्र नसल्या कारणाने असेल कदाचित, ते सहयोगी पात्र असल्यामुळे त्याच्यावर जास्त विचार झाला नसेल कदाचित, परंतु त्या पात्रावर विचार करून त्या पात्राची सगळी मनोभूमिका आपल्या कादंबरीच्या माध्यमातून रेखाटली गेली आहे. आणि अशी एक कादंबरी अगदी अलीकडे माझ्या हाताला लागली आणि मला असं वाटलं ही कादंबरी वाचायला हवी. मी ती मागवून घेतली, ती वाचली आणि मला खूप भावली की एका वेगळ्या विषयावर लेखकाने आपले विचार मांडलेले आहेत. मी तुमची ओढ जास्त ताणणार नाहीच, मी लगेचच सांगणार आहे की मी कोणत्या पात्राविषयी बोलणार आहे. मित्रांनो, आपण अशा एका पात्राला आपल्या या कादंबरी वाचनातून नमस्कार करणार आहोत. त्या पात्राचं नाव आहे उर्मिला. हो, लक्ष्मण पत्नी उर्मिला. ऐकलंय? नाव ऐकलं असेलच, परंतु या उर्मिलेची कथा मात्र आपण कदाचित ऐकलेली नसेल. कदाचित या उर्मिला पात्राविषयी आपण फार काही माहितीही करून घेतलेली नसेल. परंतु या पात्राकडे आमचे लेखक मित्र, कवी मित्र समर यांचं लक्ष गेलं आणि त्यांनी प्रचंड अभ्यासातून, प्रचंड मेहनतीने आणि सुंदर शब्द योजनेतून एक कादंबरी साकारली आणि त्या कादंबरीचं नाव आहे उर्मिला. उर्मिला एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. खूप सुंदर अशी कादंबरी आज आपण वाचनासाठी घेणार आहोत. आणि सांगायचं, आपल्याला रामायण माहिती आहे, म्हणजे अगदी दशरथाचे पुत्र राम, लक्ष्मण, त्यांचे बंधू भरत, शत्रुघ्न, हे सगळे आपल्याला माहिती आहे. म्हणजे राम आला, त्याच्यानंतर रामाला राज्याभिषेक व्हावा अशी दशरथाची इच्छा आहे, परंतु त्याच क्षणी त्याला वनवासात जावं लागतं. तो वनवासात निघतो, त्याच्यासोबत त्याची पत्नी सीताही निघते, त्याच्यासोबत त्याचा भाऊ म्हणजे रामावर निरतिशय प्रेम करणारा त्याचा बंधू लक्ष्मणही निघतो. बरं, लक्ष्मण निघाला, पण मग लक्ष्मणाची पत्नी उर्मिला ही का निघाली नसेल? कधी विचार केला? बरं, ती नाही निघाली तर मग ती 14 वर्ष होती कुठे? बरं, लक्ष्मण आणि उर्मिलाचा विवाह केव्हा झाला? बरं, ही उर्मिला जर लक्ष्मण नावाच्या राजपुत्राला दिली असेल तर ती राजकन्या असावी. ती कोणत्या राज्याची राजकन्या होती? तिच्या वडिलांचं नाव काय? हे एक ना अनेक असंख्य प्रश्न माझ्या मनाला पडले, तुमच्याही मनाला कदाचित पडले असणारच. आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन मी येणार आहे या कादंबरीच्या माध्यमातून. कादंबरीचं नाव आहे उर्मिला एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. खरं म्हणजे जे सबटायटल दिलेलं आहे एका अज्ञात एकांताचा, अशा कुठल्या एकांतामध्ये उर्मिलाने पुढील 14 वर्ष काढली? म्हणजे आपला पती सोबत नाहीये, अगदी परवा परवा लग्न झालेलं असताना पती दुसऱ्या दिवशी निघून जातोय आणि त्याची वाट बघत 14 वर्ष उर्मिलेने कुठे काढली, कशी काढली, तिच्या मनाची व्यथा काय असेल, तिच्या मनामध्ये कुठले विचार असतील, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं या कादंबरीतून आपल्याला मिळणार आहेत. ही कादंबरी ज्यांनी लिहिलेली आहे ते आमचे मित्र कवी समर अगदी कमी वयाचे आहेत, अल्प वयाचे आहेत. म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये इतक्या गहन विचाराला हात घालून ही कादंबरी त्यांनी लिहिलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, कवी समर हे उत्तम कवी आहेत. खूप सुंदर सुंदर रचना त्यांच्या प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्याच समर प्रकाशनने ही कादंबरी प्रकाशित केलेली आहे. आणि त्यांनी मला ही कादंबरी वाचनाची परवानगी दिलेली आहे आणि खरं म्हणजे त्यांचे मी मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी ही कादंबरी आपल्याला वाचनासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. जेव्हा या कादंबरीविषयी मला कळलं तेव्हा मी केवळ या एका उर्मिला या नावावरून ही कादंबरी लगेच वाचण्यासाठी घ्यावी अशी अपेक्षा, अशी इच्छा माझ्या मनामध्ये निर्माण झाली आणि ती कादंबरी आपण उपलब्ध करून घेतली. आणि तीच कादंबरी आपण यापुढे म्हणजे अगदी उद्यापासून सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 पासून म्हणजे उद्यापासून श्रावणारंभापासून या कादंबरीला आपण सुरुवात करणार आहोत. आपण सगळेच जण या कादंबरी वाचनालाही आतापर्यंतच्या या सगळ्या कादंबरी वाचनासाठी आपण दिलेला जो प्रतिसाद आहे त्याच प्रकारचा प्रतिसाद आपण द्याल ही निश्चित स्वरूपात अपेक्षा आहे. आणि भेटूयात उद्यापासून आपल्या नव्या कादंबरी वाचनात. कादंबरीचं नाव आहे उर्मिला एका अज्ञात एकांताचा प्रवास. निश्चित स्वरूपामध्ये आपल्या कमेंट्स येतीलच आणि आपण या कादंबरीचं स्वागत कराल. सुरू करूया कादंबरी वाचन, उर्मिला एका अज्ञात एकांताचा प्रवास.